जय श्री महाकाल.
हे खाली व्यवस्थित कर.
कसे आहात? बरे आहात ना? मी तुमच्या सर्वांची लाडकी SHIVLAXMI आणि खूप खूप स्वागत आहे तुमचं तुमच्या सर्वांच्या आवडत्या तीनशे पंचवीस के प्लस महामंडलेश्वर SHIVLAXMI आईसाहेब चॅनलवर. तुम्हा सर्वांना माहितीच आहे, मागच्या वेळी मी माहेरामध्ये आली होती. माहेराची तुम्हाला सुंदर अशी यल्लमा मातेची पालखी दाखवली आणि मागच्या वेळी माहेराच्या व्हिडिओला खूप सारं प्रेम दिलं, त्याबद्दल तुमचे मनापासून आभार. यावेळी पुन्हा पाच फेब्रुवारी, सहा फेब्रुवारी आणि सात फेब्रुवारीला पाचवा वर्धापन दिन आहे श्री इच्छापूर्ती काळेश्वरी मंदिर धुळे इथला, अर्थात माझ्या माहेरचा कार्यक्रम. पण या माहेरच्या कार्यक्रमासाठी यावेळी महाराष्ट्रातल्या कान्याकोपऱ्यातून बरीच मंडळी आलेली आहे तुम्हा सर्वांना भेटण्यासाठी, अर्थात काळेश्वरीच्या पालखीसाठी. तर तुम्हालाही त्यांना भेटायला आवडेल. सर्वात आधी मी तुम्हाला भेटवणार आहे तुम्ही ज्यांना ओळखता, ज्यांना तुम्ही माझ्यासोबत अनेक वेळा पाहिलेला आहे अशा व्यक्तीला. चला तर मग तुम्हाला सर्वात आधी भेटवते लाडक्या पर्सनॅलिटीला. आणि सर्वात आधी तुम्हाला माहिती आहे, लाडकी पर्सनॅलिटी म्हणजे तुम्हाला माहिती आहे माझा गोलू मोलू भाऊ. आणि तो गोलू मोलू भाऊ आलेला आहे. सगळ्यात आधी आले आले मी त्याला शोधत असते तो कोणत्या कोपऱ्यात बसलेला आहे, आणि या कोपऱ्यातून यावेळी मी तो गोलू मोलू शोधलेला आहे. आणि हे here he is Rishikesh Nandgiri.
नमस्ते, जय अंबे, जय श्री महाकाल. कसे आहात आपण सर्वजण? आपण सर्व आनंदी कुशल मंगल असाल अशी मी आशा करतो. आणि हो, काय झालं, खूप दमलो होतो आणि खूप सारे काम होते, त्याच्यामुळे आम्हाला मला फोन सुद्धा तिचे रिसीव्ह नाही करता आले. पण मी एक ठरवलं होतं, म्हटलं आता फोन रिसीव्ह आपण केला गेला नाहीये चुकून आपल्याकडनं, आता आपल्याला आल्यानंतर शंभर टक्के बोलणे भेटणार आहे. पण तिला माहिती माझी थांबण्याची जागा कुठे असते आणि ती बरोबर मला शोधत आहे.
त्यामुळे मी त्याला बरोबर शोधत येते. आणि आज काय आहे, कसला कार्यक्रम आहे, ऋषिकेश आपल्याला सांगणार आहे.
आज आपल्या काळूबाई मंदिराचा पाचवा वर्धापन दिन सोहळा आहे आणि जगदंबा श्री काळेश्वरी देवीच्या मंदिराला पाच वर्ष यशस्वीरित्या पूर्ण झालेले आहे.
मी असं ऐकलंय की आजच्या दिवशी आपल्या धुळ्यामध्ये वेगवेगळ्या कानाकोपऱ्यातून किन्नर आखाड्याचे महामंडलेश्वर सुद्धा आलेले आहेत.
हो, आपण सर्वांना आमंत्रण दिलेलं आहे. विविध प्रकारचे आपले किन्नर आखाड्याचे महामंडलेश्वर आहेत. त्याच्यानंतर जोगती, आराधी, देवदासी, शिवशक्ती, जोगप्पा, पोतराज, भगत हे सुद्धा जी प्रतिष्ठित व्यक्ती आहे, सर्व प्रतिष्ठित व्यक्ती आलेली आहे. आणि हो, विशेष म्हणजे काय की सध्या लेटेस्ट मध्ये तुम्ही आपलं पेजही बघू शकता, ताई त्यांच्या लिंकला टाकणार आहे. जोगती आराधी शिव शक्ती उपासक संघटनेचं रजिस्ट्रेशन आपण धुळ्यातून केलेलं आहे आणि त्याचं रजिस्ट्रेशन मुख्य कोणाच्या मार्गदर्शनाखाली चाललंय, कारण याच्या ह्या संघटनेच्या संस्थापक अध्यक्ष आहे पार्वती आई नंदगिरी, ज्या आपल्या धुळ्याच्या महामंडलेश्वर आहे.
केलेला आहे.
आणि हे करण्याची जी प्रेरणा ज्यांनी दिली ते आहे आमच्या किन्नर आखाड्याचे महामंडलेश्वर आचार्य महामंडलेश्वर लक्ष्मीनारायण त्रिपाठीजी.
लक्ष्मीनारायण त्रिपाठी.
आणि विथ हे National Network of Transgender Project सोबत काम होत आहे, विथ सपोर्ट प्लान इंडियाचा आहे.
Yes
And we are really celebrated to this day की अ, अजून आपण अ, खूप छान पद्धतीने हा उत्सव साजरा करणार आहोत आणि तुम्ही सगळे ह्या संघटनेमध्ये आपल्या सोबत आहात आणि ही खूप छान गोष्ट आजच्या या शुभदिनी आम्ही आपल्याला सांगत आहोत.
yes yes and you all knows that की very intelligent persons in our transgender community. त्यापैकी काही जण असे आहेत की जे अ, म्हणजे तुम्ही सु- सुशांत दिग्वीकर हे नाव ऐकलं असेल, अ, ते लेडीज आणि जेंट्स या दोन्ही व्हॉल्युम्समध्ये सिंगिंग करू शकता. सोबत अ, खूप साऱ्या गोष्टी अशा आहेत ज्या ट्रान्सजेंडरने अचीव केलेल्या आहेत. म्हणजे वकील असू दे, कलेक्टर असू दे किंवा एखादी सोशल सेलिब्रिटी असू दे, ती तुमच्यासमोर ट्रान्सजेंडर पर्सनॅलिटी बनून येते. तुम्हाला कळलंच असेल काय आहे धुळ्यात कार्यक्रम. तर तुम्हाला माझ्या माहेरच्या माणसांना भेटायला आवडणार असेल, त्यासाठी तुम्हाला पुढचा व्हिडिओ पाहावा लागेल. सो कोण कोण आलंय धुळ्यामध्ये, चला मी तुम्हाला भेटायला घेऊन जाते, पण त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुढच्या व्हिडिओची वाट पहा. जय श्री महाकाल.